नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. Bharti's recipe corner मध्ये आज आपण व्हॅनिला फ्लेवरचं आइस्क्रीम बनवणार आहोत. तर यामध्ये बघा, या एकाच व्हिडिओमध्ये आपण मटका कुल्फी बनवणार आहोत, तसेच साधी कुल्फी बनवणार आहोत आणि त्यानंतर आइस्क्रीमसुद्धा बनवणार आहोत. आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि पौष्टिक अशी ही आइस्क्रीम आज आपण बनवणार आहोत आणि कमी इंग्रेडिएंट्स वापरून आपण ही आइस्क्रीम बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bharti's recipe corner ला सबस्क्राईब तुम्ही आत्तापर्यंत केलेलं नसेल तर Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करा. बघा, या आइस्क्रीममध्ये आपण व्हिपिंग क्रीम वापरणार नाही आहोत, तसंच कंडेन्स मिल्कसुद्धा ह्याच्यामध्ये आपण वापरणार नाही आहोत. घरातीलच साहित्यापासून ही आइस्क्रीम बनवणार आहोत, व्हॅनिला फ्लेवरची, एकदम टेस्टी आणि हेल्दी. तर इथे बघा, 1 लिटर दूध घेतलं होतं मी, ते छान आटून घेतलेलं आहे. अर्धा लिटर होईपर्यंत छान गॅसवरती, कमी गॅसवरती तापून घेतलं. त्यानंतर इथे एक छोटी वाटी म्हणजे 2 ते 3 चम्मच मिल्क पावडर घेतलेला आहे आणि ते थोडा अर्धा वाटी पाणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. छान छान मिक्स करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आणि आता हे या दुधामध्ये टाकायचं आहे. आता हे छान 4 ते 5 मिनिट आपल्याला परत असंच याला गॅसवरती तापत ठेवायचं आहे, थोडं थिक होईपर्यंत. बघा, मी याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे 2 ते 3 चम्मच मी ते व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे, ते अर्धी वाटी पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे सुद्धा आपल्याला त्या दुधामध्ये टाकायचं आहे. बघा, फुल क्रीम दूध घेतलेलं आहे मी इथे, त्याच्यामुळे आइस्क्रीम आपली खूप छान होणार आहे. दुधावरची साय काढून घ्यायची नाही आहे बिलकुल. 1 लिटर दूध मी अर्धा लिटर होईपर्यंत छान आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 चम्मच मिल्क पावडर आणि 2 ते 3 चम्मच कस्टर्ड पावडर टाकलेला आहे व्हॅनिला फ्लेवरचं. आता बघा, व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर परत 3 ते 4 मिनिट छान आपल्याला गॅसवरती याला आटून घ्यायचं आहे, कमी गॅसवरती. छान थिक होईपर्यंत आपल्याला असंच गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे.
बघू शकता आपलं मिश्रण बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. छान. आता हे थंड झाल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि छान झाकण लावून डीप फ्रीझरमध्ये याला ठेवायचं आहे. 3 ते 4 तास फक्त आपल्याला याला डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपण बर्फ बनवत असतो तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे. 4 तासानंतर बघू शकता ही आपली आइस्क्रीम अशी तयार झालेली आहे. तर ही सुद्धा खाण्यासाठी तयार आहे. यातील थोडी आइस्क्रीम आमच्या घरातील छोट्या चिवह्यांनी गायबसुद्धा केलेली आहे, म्हणजेच रजनीशने खाल्लेली आहे. पण आपण हिला अजून फ्लफी, आपल्याला मार्केटसारखी फ्लफी आइस्क्रीम हवी असेल तर त्यासाठी तशी आपण आइस्क्रीम बनवणार आहोत. तर बघा आता ही सुद्धा खाण्यासाठी तयार आहे. एकदम टेस्टी अशी आइस्क्रीम ही सुद्धा आपली तयार झालेली आहे. कारण आपली जी ही आइस्क्रीम आहे पूर्णपणे छान दुधापासून बनलेली आहे आणि ते सुद्धा फुल क्रीम दुधापासून बनलेली आहे. तर आता ही जी आइस्क्रीम आहे आता ही आपण अशीच न खाता परत एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता किती छान अशी आइस्क्रीम दिसत आहे. आता ही आपण बीटरच्या साहाय्याने बीट करून घेणार आहोत 4 ते 5 मिनिट. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता आणि नाही जरी फिरवली अशी सुद्धा खाल्ली तरीसुद्धा खूप टेस्टी अशी ही आइस्क्रीम लागते. ही जी बीट करण्याची प्रोसेस आहे ही आपण स्किप केली तरीसुद्धा चालते. बघा आता आपली आइस्क्रीम छान बीट करून झालेली आहे. आता ही आपण वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एका मटक्यामध्ये काढून घेत आहे, मटका कुल्फीच्या भांड्यामध्ये. त्यानंतर थोडी आइस्क्रीम मी इथे कुल्फी बनवण्यासाठी टाकत आहे. तर मी एका आईस्क्रीमचा जुना डब्बा वापरलेला आहे, त्यासाठी असा कवर करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टिक टाकून घेणार आहे. आता उरलेली जी आइस्क्रीम आहे ती आपण एअरटाईट डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता याच्यावरती आपल्याला ड्रायफ्रूट्सचे कट्स टाकून घ्यायचे आहे. आपण आपल्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्सचे कट्स याच्यामध्ये टाकू शकता. आता हे आपल्याला आइस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायचं आहे डीप फ्रीझरमध्ये 6 ते 8 तासासाठी किंवा ओव्हरनाईटसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
आता ही सर्व आइस्क्रीम आपण सेट होण्यासाठी ठेवलेली आहे 6 ते 8 तासासाठी. 8 तासानंतर बघू शकता आपली आइस्क्रीम छान सेट झालेली आहे. एकदम मार्केटमधल्यासारखी छान फ्लफी अशी आइस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. बघा, टेस्टीसुद्धा आणि हेल्दीसुद्धा ही आइस्क्रीम तयार झालेली आहे. तर खूप कमी साहित्यामध्ये ही आइस्क्रीम आपण बनवलेली आहे आणि यातही आपल्याला जर मिल्क पावडर जे आहे ते स्किप करायचं असेल तरीसुद्धा करू शकता. फक्त दूध, साखर आणि व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर यूज करूनसुद्धा ही आइस्क्रीम बनवता येते. बघू शकता एकदम टेस्टी अशी आइस्क्रीम ही बनलेली आहे. त्यानंतर आपण जी कुल्फी बनवण्यासाठी ठेवली होती डब्यामध्ये ती बघू कशी बनली आहे. तर ही आइस्क्रीमसुद्धा आपली छान सेट झालेली आहे. बघू शकता, जे आपण मार्केटमधून आइस्क्रीम आणतो ते बऱ्यापैकी जे आइस्क्रीम्स असतात त्याच्यावरती पाम ऑइलपासून बनलेले असतात, त्या खूप कमी असतात जे आइस्क्रीम असतात आणि बाकीचे जे डेझर्ट असतात ते सर्व पाम ऑइलपासून बनलेले असतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या मुलांना छान अशी आइस्क्रीम बनवून घरीच देऊ शकतो. हवे तेवढे त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालून, तसंच दूधसुद्धा छान आटवून घेऊन ही आपण आइस्क्रीम बनवून देऊ शकतो. बघा, एवढी फ्लफी अशी आइस्क्रीम बनलेली आहे आपली की मेल्टसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, टेस्टी आणि आइस्क्रीम बनलेली आहे. तर मैत्रिणींनो, अजून आपण काही आइस्क्रीमचे व्हिडिओज बघणार आहोत. त्यानंतर आपण मँगो आइस्क्रीम बनवणार आहोत एक दिवस. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, Bharti's recipe cornerला लगेच सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.